लागणार नाहीत याची सर्वांनी नोंद घ्यायची.
आबा शेठ फलके सामाजिक कार्यकर्ते यांचं या कुस्तीवरती शंभर रुपये बक्षीस आहे. कुस्ती निकाली झाली पाहिजे. नावरा आणि ढोक सांगवी चालू असलेली कुस्ती.
ज्या कुस्त्या आहेत त्यांनी ताबडतोब मैदानामध्ये यायचंय.
हात मोडून ना. हा चपळ आहेत बरं का.
हॅलो, गावकऱ्यांचा असा निर्णय झालेला आहे, कुस्ती निकाली जर झाली नाही तर गावकऱ्यांच्या मनाला येतील तेवढेच पैसे देणार आहेत.
पुढचं टार्गेट काय?
ठरावी ठरलेली रक्कम देणं न देणं हे गावकऱ्यांच्या मनावर आहे.
सगळे किल्ले
पहिलवानांना विनंती आहे, कुस्त्या निकाल्या करा.
ते डॉक्टर ढवळे ढवळे
चालू असलेली कुस्ती ढोकसांगवी नावरे, त्याच्या आधी लागलेल्या कुस्त्या पहिलवान आले नाहीत. अन्नापूर पारनेर,
काय करते आयरन मॅन ना?
चला,
ते ना कंटिन्यू फॅमिली दोघं नवरा बायको.
शिरूर अन्नापूर.
कसं कसं असते
ज्या पैलवानांच्या कुस्त्या लागलेल्या आहेत त्यांनी ताबडतोब तयार होऊन आखाड्यामध्ये यायचंय.
माल आहे तर ताल असतो, बाकीच काय विषय.
हा हा हा.
मग आपल्याकडे जर समजा आता तुम्हाला टावेल दिलाय आणि पाय लांब करून जपता येईल का?
पैलवानांना विनंती असेल की सोड म्हणल्यावरती सोडायचंय.
तुमच्याकडे टावेलच असेल तर पाय आखडूनच जपावं लागेल.
त्यानंतर तुम्ही काही केलं तरी करणार जाणार नाही.
असंच आहे. तुमच्या खिशात जर दहा रुपये असेल तर चहाच पिणार, शंभर असले तुम्ही नाश्ता करणार ना.
नावरा आणि बराबरी झालेली.
आपलं तर थोडी आर्थिक कमजोरी पडते.
चला, ज्या पैलवानांच्या कुस्त्या लागलेल्या आहेत त्यांनी ताबडतोब मैदानामध्ये यायचंय.
ते नाही म्हणजे त्यांचं कसं आहे, प- प्रत्येक संडेला प्रत्येक प्रत्येक संडेला ते बाहेर म्हणजे हे हा किल्ला तो किल्ला.
डॉक्टर म्हणलं इन्कम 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 असेल काही करू शकतो.
हा हा.
चला, जे राहिले त्यांनी ताबडतोब आखाड्यामध्ये चला.
ज्या कुस्त्या ठरलेल्या आहेत, ज्या कुस्त्या या ठिकाणी लावलेल्या आहेत, त्या ठरलेल्या पैलवानांनी आतमध्ये यायचं, आपली कुस्ती या ठिकाणी खेळायची आहे.
अजून किती वेळ गेला? अर्धा तास, हा, एक तासभर चालतं.
शिरूर आणि नावरा बावीसशे रुपये कुस्ती चालू आहे. शिरूर आणि नावरा दोन्ही पैलवान चांगल्या पद्धतीचे पैलवान आहेत.
मग दहा पंधरा किलो फरक असेल.
पैलवान महाराष्ट्र केसरी रघुनाथ पवार यांचा नातू
हा. आरामात.
अलीकडचा असेल पंच्याऐंशी नव्वद किलो. हा,
हा आरामात आरामात.
या ठिकाणी कुस्ती खेळतोय.
तो साठ सत्तरच्या वर नाही जाणार,
हा नाही जाणार तो. पासष्ट झालं जास्त.
पण चपळ आहे तो.
हा.
कुस्ती खरी झाली पाहिजे.
ज्यांनी आपल्या शिरूर तालुक्याला मानाची गदा महाराष्ट्र केसरी मिळवून दिली असे पहिलवान रघुनाथ पवार यांच्या नातू या ठिकाणी कुस्ती खेळण्यासाठी आला, त्याचं आखाड्यात सहर्ष स्वागत.
फिरत राहा, फिरत राहा.
हा, ही ताकद जास्त नाही याला, याला ताकद जास्त आहे.
चालू असलेली कुस्ती नावरा आणि शिरूर बावीसशे रुपये कुस्ती चालू आहे.
तिच्या जेव्हा याची ताकद कमी पडते काय?
दोन्ही पैलवान चांगले आहेत.
हा दाढीवाला चांगला पंचवीस तीस वर्ष
याला दोन एवढा पंचवीसशे रुपये ना चला कुस्त्या राहतात.
वर वर नेले ते पलीकडचं पहिलं का? हम्म, असं काही नाही ते बी काय कच्चा केला नाही.
याला दोन येऊ द्या दोन पंचवीसशे रुपये. घ्या घ्या जोडून घ्या.
चला, पंचांनी सांगितलंय आपण थांबायचंय.
पाचच्या मंडळींनी अजिबात कोणी डोकं चालवायचं नाही. गावकऱ्यांचा निर्णय असेल तोच करा.
या ठिकाणी ही कुस्ती बराबरीच झालेली आहे, नावरा आणि शिरूर.
नाही इथं पण मोबाईल सायलेंट होता, माझ्या लक्षात नाही.
पारनेर आणि अन्नापूर, पारनेर आणि अन्नापूर.
हा
ऐकालो, एक पैलवान पारनेर सिद्धेश्वरवाडीचा आहे, एक अन्नापूरचा आहे. ही कुस्ती अठराशे रुपयावर लावण्यात आलेली आहे. कुस्ती खरी झाली तर ना इनाम देऊ, नाही तर एवढ्या देऊन सोडून देऊ. या कुस्तीवरती पैलवान फक्कडशेठ सांबारे यांचाही दोनशे रुपये इनाम आहे.
ताकद मोठं पहिलं
त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आबासाहेब फलके यांचंही शंभर रुपये या कुस्तीवरती इनाम आहे.
मला काय.
कुस्ती खरी झाली तर इनाम दिला जाईल, नाही तर वैयक्तिक इनाम दिला जाणार नाही. चला, हाताला असलेल्या पैलवानावरती पंचवीसशे रुपये. चला, सव्वीसशे रुपये इनाम आहे.
पवार पैलवान, आता झालेली कुस्ती पवार पैलवान, पैलवानाने आतमध्ये यायचे.
सव्वीसशे. पवार पैलवान आपण आतमध्ये आपण
या ठिकाणी आता जी कुस्ती झाली, अन्नापूरचा जो मुलगा आहे त्या मुलाला, जो मुलगा आहे त्या मुलाला माजी सरपंच रामदास सांबारे यांचे दोनशे रुपये, त्याचप्रमाणे माजी चेअरमन धर्मराज रासकर यांचे या मुलाला दोनशे रुपये बक्षीस.
ज्यांनी या शिरूर तालुक्याला मानाची गदा मिळवून दिली, महाराष्ट्र केसरी पैलवान रघुनाथराव पवार यांचे नातू,
यांच्याबरोबर जी कुस्ती खेळली होती या पहिल्यांदा त्यांनी पण आतमध्ये यायचे.
ओय पैलवान.
या दोन्ही पैलवानांना माजी सरपंच तुकाराम आसोले यांचं शंभर शंभर रुपये, शिरूरच्या बरोबर जो पैलवान होता त्यांनी आतमध्ये यायचे.
ज्या ज्या पैलवानांच्या कुस्त्या लागलेल्या आहेत त्यांनी ताबडतोब आखाड्यामध्ये यायचे.
चला शिरूर त्याच्या पहिलवानाबरोबर जी कुस्ती झाली तो पहिलवान माजी तुकाराम आसवले यांचे शंभर रुपये.
मोठे मोठे स- पैलवान आहे.
जोड येऊ द्या जोड. या पैलवानावरती सव्वीसशे रुपये इनाम आहे, सव्वीसशे.
नाही नाही, हे निकाल नाही होणार. मुश्किल आहे.
चला ज्या पैलवानांच्या कुस्त्या या ठिकाणी धरलेल्या आहेत त्या पैलवानांनी ताबडतोब मैदानामध्ये यायचंय, आपली कुस्ती या ठिकाणी खेळून घ्यायचे.
ते जोडीदार कोणी बघायचं नाही ते जायचं निघून. एकटा कुठे जाणार आहे? त्या गाडी बाया काय
ज्या
आहे इकडे
पारगाव सुद्रिक
पैलवानांना कुस्ती
तेवढं होतं.
आणि नावरा.
खेळायचे त्यांनी ताबडतोब मैदानामध्ये यायचंय. या ठिकाणी कुस्ती झाली तरच इनाम भेटत, कुस्ती राहिली तर इनाम दिला जाणार नाही.
पारगाव सुद्रिक आणि नावरा दोन्ही पैलवान अतिशय चांगले. एक पारगाव सुद्रिक आणि एक नावरा. ही कुस्ती बावीसशे रुपयावर लावलेली आहे. कुस्ती खरी झाली तर निकाल दिला जाईल, नाही तर एवढ्या देऊन सोडून घेऊ.
पारगाव आणि नावरा बावीसशे रुपये कुस्ती चालू आहे बा. कुस्ती खरी झाली पाहिजे.
शिरूर नावरे कुस्ती राहिलेली आहे. चला.
चला, ज्यांच्या कुस्त्या लागलेल्या असतील त्या पैलवानांनी तयार होऊन आखाड्यामध्ये यायचे.
पारगाव आणि नावरा चालू असलेली कुस्ती बावीसशे रुपये चालू आहे. वैयक्तिक माजी सरपंच उत्तमराव व्यवहारे यांच्या या कुस्तीवर दोनशे रुपये कुस्ती खरी झाली पाहिजे. सामाजिक कार्यकर्ते आबाशेठ फलके यांचंही शंभर रुपये कुस्ती कुस्ती खरी झाली पाहिजे. दोन्ही पैलवान चांगल्या पद्धतीचे पैलवान आहे.
चला, ज्या पैलवानांच्या कुस्त्या लागलेल्या आहेत त्या पैलवानांनी ताबडतोब मैदानामध्ये यायचे. पुन्हा कुस्त्या या ठिकाणी लाग लावण्यात येणार नाही. जे पैलवान राहिले असतील त्यांनी ताबडतोब आखाड्यामध्ये यायचे.
या वैयक्तिक फक्कड शेठ सांबारे यांचंही दोनशे रुपये वैयक्तिक कुस्ती.
चला.
त्याचप्रमाणे माजी सरपंच लक्ष्मण शेठ सांबारे यांचंही या कुस्तीवरती दोनशे रुपये कुस्ती खरी झाली पाहिजे. वैयक्तिक जी बक्षीस आहे ती कुस्ती खरी झाली तरच दिले जाते. बावीसशे प्लस पाचशे सत्तावीसशे रुपये कुस्ती गेलेली.
चला,
ही कुस्ती बावीसशे रुपये होती, बराबरीच झालेली.
कुस्ती
या कुस्तीवर एकतीसशे रुपये इनाम आहे. त्याला कुस्त्या राहत्या पहिलवानांनी याची नोंद घ्यायची, कुस्ती करून घ्यायची. एकतीसशे रुपये इनाम आहे, एकतीसशे रुपये.
एक पैलवान शिरूरचा आहे, एक पैलवान नावऱ्याचा आहे. ही कुस्ती तेवीसशे रुपयावर लावण्यात आलेली आहे. दोन्ही पैलवान अतिशय चांगले आहेत. कुस्ती खरी झाली तर इनाम देऊ, नाही तर एवढ्या देऊन सोडून घेऊ.
भगवान एवढं आहे.
कुस्तीवरती सरपंच उत्तम शेट्यावर यांचंही शंभर रुपये बक्षीस.
या गाड्याला द्वार येऊ द्या, द्वार. एकतीसशे रुपये देणार.
या कुस्तीवरती पैलवान फक्कडशेठ सांबारे यांचे दोनशे रुपये. या कुस्तीवरती दत्तोबा राऊत यांचे शंभर रुपये. त्याचबरोबर लक्ष्मण शेठ सांबारे सरपंच यांचंही शंभर रुपये. त्याचबरोबर पैलवान फक्कडशेठ सांबारे यांचं दोनशे रुपये.
त्या रात्यात या पहिलवानाचा इनाम द्याल, कोणी आखाडा मोडून टाकू जर कोणी लक्ष देत नाही.
चला.
झाली झाली.
कुस्ती निकाली झालेली आहे.
त्या पहिलवानाला एकतीसशे रुपये इनाम आहे.